माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे कुणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलिस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे मी कुठल्याही पोलिस यंत्रणेशी आता मत बोललो नाही त्यांना जे आढळ सीसीटीव्ही मध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्याय सारखा असला पाहिजे कोणी राजकारणाचा असो कोणी असो पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे सीसीटीव्ही सर्व्हलन्स तपासले पाहिजे आणि योग्य कारवाई केली पाहिजे सुदैवाने या अपघातामध्ये परमेश्वरच्या कृपेने कुणालाही त्या ठिकाणी जीवितहानी किंवा काही झाली नाही मी परमेश्वराचे आभार मानतो पण अॅक्सिडेंट मात्र याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं